कॅन्डल लाईट लावल्यामुळे ना एकदमच वेगळं वाटतंय. ॲक्च्युली फर्स्ट टाइम कॅन्डल लाईटमध्ये बसलेली आहे. मोठ्या मुश्किलने एक सीट मिळाली. Thank you.
A, finally मिळालं.
आणि माझी कलाकृती बघ, मी पी पण लिहिला, आर पण लिहिला, हार्ट मध्ये पा. दोघी ठिकाणी खचाखच खचाखच गर्दी भरली. फायनली आम्हाला जे यश पाहिजे होतं ते मिळालेलं आहे. आता आता ऑर्डर करशील तर अर्धा तासाने ऑर्डर येईल.
नशीब मला व्हॅलेंटाईन डेला काहीतरी गिफ्ट मिळालं.
जवळपास अर्धा तासाने आलं, तेही फक्त पापड आला, अजून ऑर्डर काहीच आलेली नाही. गर्दी एवढी आहे की गाडी लावायची कुठे हाच प्रश्न. शेवटी मी मध्ये जाऊन बघून आली तर बघा किती खचाखच भरलं. Hi guys, I am Rachita Kulkarni Dole. Welcome back to our channel. So guys, आज आहे व्हॅलेंटाईन डे. कालच्या व्हिडिओमध्ये बघितलं होतं तर काल आम्ही आईबाबांसोबत सेलिब्रेट केला होता. सो आज आम्ही दोघं जण जातो आहोत आणि आता कुठे जातो वगैरे हे प्रतीक सांग.
म्हणजे कुठं जातोय यामध्ये आम्हाला इतका त्रास झाला की आम्ही 3 तास लोक हॉटेलमध्ये फोनच करत होतो, पण जिथं जायचं होतं तिथं ऑलरेडी बुकिंग फुल होतं. त्यामुळे पण फायनली मग 6 वाजता आम्हाला एक हॉटेल सापडलं जिथं बुकिंग होतं.
कालपासून शोधतोय आम्ही.
सो आम्ही आता तिथे चाललो आहे. तर जेवढं लेट जाईल तेवढं मे बी लोक येऊन गेले असतील, पॉसिबिलिटी आहे.
होप सो.
सो आता जाऊयात मग हॉटेलमध्ये.
आणि मस्त आहे ना, आता घरी ना एक छान मस्त गिफ्ट मिळालं व्हॅलेंटाईन डेचं, तर तो सेपरेट व्हिडिओ करणार आहे. तो व्हिडिओ ऑलरेडी आला असेल का? पहिले टाकू का आता टाकू?
पहिले टाकून दे.
हा, पहिले तो व्हिडिओ तुम्ही बघितलेला असणार आहे. सो आताचा व्हिडिओ बघा तुम्ही. Stay tune, let's go.
चलो.
बरं, मी आज आहे ना खूप दिवसानंतर माझ्या केसांना कर्ल केलंय छान.
अरे बाई,
काय क्या हुआ?
टू व्हीलरची चावी आणायला लागेल.
अरे <laughs> परत वरती चढा, आलं की लगेच जाऊ. सो आज ना मी माझ्या केसांना खूप दिवसानंतर कर्ल केलं. हां, परत आता दाबते. बंड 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 बंड. हां, तर खूप दिवसानंतर ना कर्ल केलं, जवळपास वर्षभरानंतर. कारण मला पहिल्यांदा जमतच नव्हतं, नंतर थोडं थोडं जमायला लागलं. हे बघ, मस्त झालं ना?
मस्त.
कशी दिसतेय हे बघ माझे कर्ल्स.
सुंदर.
जवळपास मी हे वर्षभरानंतर स्ट्रेटनर ॲक्च्युली, त्याचे मी कर्ल्स बनवते.
अच्छा, एक तास झाला आवरते, होणार का आवरून आज?
छान दिसतीये ना? How do I look?
आज व्हॅलेंटाईन डे का वेटिंग डे?
बोथ. लुक, हे बघ, कर्ल्स येतात. जा आता टू व्हीलरची चाबी घेऊन ये. ॲक्च्युली आमची टू व्हीलर ना थोडी समोर असते आणि मग कार असते, त्याच्यामुळे टू व्हीलर सरकवल्याशिवाय कार निघू शकत नाही. चला आता परत चल. आवाज कमी कर रे थोडासा. हा बाई, कधी गर्दी आहे ना. आम्हाला यायचं ह्या कोरिएंडर लिफला यायचं होतं. <laughs> काय करावं आता, वाट पाहावी लागेल. एकदा रस्ता छोटा आहे. थांब थांब. सो गाईज, आम्ही आलोय कोथरूडला. इथे आहे स्पाइस गार्डन आणि इथे आहे कोरिएंडर लीफ म्हणून. दोघी ठिकाणी खचाखच खचाखच गर्दी भरली आहे.
आम्हाला इव्हन गाडी पार्क करायला तर जागा नाहीच आहे, पण गाडी टर्न घ्यायला, यू टर्न घ्यायला पण जागा नाही आहे. एक तर हे जे दोन आहे ना, थोडीशी चढावरती आहे दोन हॉटेल हे जे आहेत. आणि कोरिएंडर लीफला आम्ही बोलून ठेवलेलं आहे, त्यामुळे टेबल आहे आमचा, पण गर्दी एवढी आहे की गाडी लावायची कुठे हाच प्रश्न. शेवटी मी मध्ये जाऊन बघून आली की ठीकठाक आहे का नाही, जागा तरी आहे का नाही. जागा आहे. आणि आत्ता एक कार निघाली तेव्हा आमची एक कार लावायला आम्हाला थोडीशी जागा मिळालेली. इतकं वेटिंग आहे ना, बापरे बाप. आज खूपच आहे व्हॅलेंटाईन डेचं, जरा पुण्यात जबरदस्त दिसतंय.
तीन चार गाड्या लावायला जागा आहे.
आहे का गाडी लावायला आता?
होती ना.
हा, मग तू मध्ये लावून तर द्यायला पाहिजे होती गाडी, बघायला तर पाहिजे होतं.
अरे पण समोरनं गाड्या येत होत्या ना, एकदम जाम झालं.
हा. हा, आहे, एक जागा आहे आपल्यासाठी.
candle light, candle light वाला आहे का?
आहे. नाही, कॅन्डल लाईट नाही. हॉटेल बघा, हॉटेल बघा किती खचाखच भरलं. आम्हाला थोडीशी जागा मिळाली.
काय मागवायचं? काय मागवायचं? आवाज येतोय का माझा?
तुझ्या जवळ घेतो होते जरा आवाज येतो. मोठ्या मुश्किलने एक सीट मिळाली. Thank you.
A finally मिळालं कॅन्डल लाईट आम्हाला करायचं होतं.
लावा म्हटलं, आम्हाला पाहिजे म्हटलं.
काय काय?
मी त्यांना म्हटलं आम्हाला लावून द्या, ते म्हणजे त्याच साईडला अवेलेबल आहे. म्हटलं प्लीज काहीतरी करा, फर्स्ट व्हॅलेंटाईन आहे म्हणून त्यांनी सोय करून दिली.
फोनवर फोनवर बोलली का?
हा.
हा बोल, हा.
कशाला माझ्या व्हिडिओमध्ये पत्ता करतोय बे तू? बापरे, माझा आवाजही येणार नाही एवढा याच्यामध्ये. समोर मस्त मॅच चालू आहे, लाईव्ह मॅच चालली. इथे काय थांबलं काय माहिती आता. स्क्रीन आता केव्हाची चालू होती. कॅमेरा चालू झाला की हा चालू झाला, बरोबर. पण कॅमेरा चालू झाला, स्क्रीन का थांबून गेली बिचारी. वुमन्स क्रिकेट टीमची मॅच आहे आज बहुतेक. हां, लाईव्ह मॅच चाललेली. इथे आवाज आहे. माझ्या व्हिडिओला कॉपीराईट नको यायला. आ हिरो, लवकर ऑर्डर करा. आधीच बघा किती वाजले, 10:15. अभी तक खाना नहीं मिला. आता आता ऑर्डर करशील तर अर्धा तासाने ऑर्डर येईल. कॅन्डल लाईट लावल्यामुळे ना एकदमच वेगळं वाटतंय. ॲक्च्युली फर्स्ट टाइम कॅन्डल लाईटमध्ये बसलेली आहे. त्यांना ना तिकडे सिस्टीम कॅन्डल लाईटची, इथे नाही आहे. पण आपण एकदा विचारलं तर तेही हो म्हणाले. म्हटलं गुड. आज माहिती आहे, सगळ्या हॉटेलमध्ये आम्ही बघितलं ना, आम्ही गेले आज 3 तास याच्या आधी.
सूप घेणार आहे का तू?
सूप नको मला, सूप डायरेक्ट स्टार्टरपासून स्टार्ट कर. तर आहे ना, आम्ही गेले 3 तास झाले जेव्हा हॉटेल सर्च करत होतो ना, फोन करत होतो की रिझर्वेशन आहे का, रिझर्वेशन आहे का, तिला काय म्हणायचे की हॉटेल फुल आहे, हॉटेल फुल आहे, फुल आहे. आता पण आम्ही आलेलो ना, इथं पण हॉटेल पूर्णपणे फुल आहे. तर माझा आवाज कितपर्यंत येतो I don't know.
एक मसाला.
जवळपास अर्धा तासाने आलो, तेही फक्त पापड आला, अजून ऑर्डर काहीच आलेली नाही. आमच्या समोरचे जे टेबलवर बसलेले लोक आहे ना, त्यांना तर उलट <laughs> आम्ही आल्यानंतरही अर्धा तासाने ऑर्डर आली.
कॉर्नरला बसतोय म्हणून चांगलं आहे.
हा, अजून फक्त पापड आलाय. प्रतीकला नेमके आज भूक लागलेली आहे. टाइम जबरदस्त झालेला आहे. हे बघा, 10:45 होत आलेले आहे आणि पहिला पापड खातोय. 10 वाजेचे आलोय. चांगलं आहे. बाहेरनं जाऊन तुम्हाला गंमत सांगेल. चलो, खाना आ चुका है, खाना आ चुका है.
त्याला खावा आता.
खा खा. कला दाखव, कला दाखव, लवकर दाखव, आवाज संपलाय. आमच्या सरांची कला बघा.
हे देखिए.
हे बघा, आर लिहिलाय, त्याच्यामध्ये हार्ट काढलेला आहे.
<laughs> काय आहे, बहुतेक माझा हात सध्या गोल गोल फिरतोय.
खा खा. हा, खा खा. वा वा, वा, वा.
आरला मी
हा.
आरला मी खातोय असं म्हणलं होतं. राहिलं ना प्रॉब्लेम काय आहे, मला सरप्राईज दिले पाहिजे. खूप प्रॉब्लेम होता. दिला बुके द्यायला टेबल केला आणि प्रॉब्लेम असतो. उलट हे सगळीकडे ते हे असणार ना.
शॉप आहे. हा, पण काय ते सगळे वल्चर. हा, तुला
तुला पण घ्यावीच लागणार आहे. माझा पोरगा असं मोठ्या खुर्चीवर नाही बसणार.
आणि माझी कलाकृती बघ, मी पी पण लिहिला, आर पण लिहिला, हार्ट पण आहे पा.
बापरे, ढापू आहे तू. माझी कला ढापली तू.
आ?
माझी कला ढापली आहे तू.
पण हे तुलाच खावं लागेल, <laughs> मला सॉस आवडत नाही. पण हे घे, माझ्याकडनं तुला गिफ्ट घ्या, खा. हा.
नशीब मला व्हॅलेंटाईन डेला काहीतरी गिफ्ट मिळालं. हे मोठं गिफ्ट आहेच, पण त्याबरोबर काहीतरी हवं आहे ना.
तो बघ, छोटू पोरगा बा आपल्या पॅरेंट्सचा किती भारी फोटो काढत होता. हा, मस्त ॲटिट्यूड उभा होता. आम्ही पॅरेंट्सचे फोटो काढून देत होते, एकदम भारी. तो काही चला, आमचं फायनली आता जेवण वगैरे झालं आणि आज
जेवण मिळणार की नाही इथपासून सुरुवात होती, पण जेवण झालं.
खरोखर आज 11:30 होऊन गेले तरी आम्ही तिथलं तिथेच राहून गेलो होतो. म्हणजे जवळपास 1-1.5 तास तर फक्त खाण्यामध्ये, आणि एवढं करून 2-3च ऑर्डर केले तर तेही ऑर्डर अर्धा एक तासानंतर येत होत्या.
त्यांची पण चूक नव्हती, पण काय सगळीकडेच गर्दी.
आज गर्दीच एवढी होती तर काय करणार आहे. त्याच्यापेक्षा असं वाटायला लागलं की ना असं सेलिब्रेशन घरीच करावं. उलट आपण नॉर्मल डेला आलो ना तर तिथे छान.
हो, नेक्स्ट टाइम आपण असंच करू.
हा, टाइम चांगला स्पेंड करता येऊ शकतो असं असतं. पण आता आपण कुठे चाललोय?
आता आपण ट्राय करतोय कुठं आईस्क्रीम मिळेल, कारण 12 वाजले. सो आपण ट्राय करतोय कुठं आईस्क्रीम मिळेल का. जर आईस्क्रीमचं उघडं असलं तर मग आईस्क्रीम खाऊन आपण घरी जाऊ, नाही तर मग आता घरी जाऊ.
घरी जाऊ. ओके, चला. आम्ही इतके मस्त फोटो काढलो तिथे. मी म्हंटल जाऊ द्या.
बर्गर किंग.
मी म्हटलं आहे, आता एवढा पोट भरला आता बर्गर.
बर्गर किंगला जायचं का? आईस्क्रीम म्हणजे बर्गर किंग मध्ये असेल ना कॅफे फ्लोट वगैरे असतं ना त्यांच्याकडे.
नको आपल्याला दुसरं काही आईस्क्रीमचं दुकान असेल तर तसं बघण्याचं जाऊन दे. आज आम्ही जबरदस्त पोट भरलेलं आहे आता माझं. एक तर आज माझं उशिरा जेवण झालं होतं, त्यात बऱ्यापैकी उशिरा. ती गाडी किती कुदली. अरे अरे, पडली पिशवी बरं. पा गाईज, फायनली आम्हाला जे यश पाहिजे होतं ते मिळालेलं आहे. FC रोडला आलो आम्ही आणि FC रोडला तर असली गर्दी आहे. आज व्हॅलेंटाईन डे म्हणून आहे का कायम गर्दीच असते
असते गर्दी.
म्हणजे?
आणि फ्रायडे विकेंड पण आहे ना.
हा, उद्या सॅटर्डे संडे सुट्टीची असेल ना, हा म्हणून. चला, मी तर माझं फेवरेट चोको चिप्स घेतलेलं आहे. याने आज चोको डीप घेतलेलं आहे. मध्ये व्हॅनिला असतं, चॉकलेटचं ते डीप करून असतं. चला, आईस्क्रीम एन्जॉय करूयात. बाय. गाईज, चला, आजचा व्हिडिओ माझा मी इथेच थांबवते आहे. गुड नाईट तुम्हाला सगळ्यांना. आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट्समध्ये नक्की सांगा. आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा विसरू नका. भेटूया उद्या सकाळी 8 वाजेला. Thank you so much for watching.